नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी कांचन, कांचन ब्लॉग्समध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. काल मी बनवला होता आमच्या सोलापूर पद्धतीने झणझणीत असा खरडा. त्यासाठी मी इथे कमी तिखटाच्या 10 ते 12 मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याची अशी मस्त अशी देठं काढून घेतली. देठं नाही घालायची, नाही तर मग ते दाताखाली चांगलं नाही लागत आणि आपला खरडा पण व्यवस्थित होत नाही. मग त्याची देठं काढून घेतली सगळ्या मिरच्यांची. ह्या मिरच्या खूप कमी तिखट असतात, त्यामुळे खरडा खूप चमचमीत आणि जास्त असं झणझणीत तिखट पण होत नाही. मग त्याची सालं देठं काढून घेतलेली आहेत. मग मिरच्या अशा मधून कट केल्या म्हणजे काय होतं, जेव्हा आपण खरडा करतो ग्लासाने ते तो पटकन बारीक होतो, म्हणून असं मिरच्या कट करून घ्यायच्या. प्रत्येक मिरचीचे मी 2-2 तुकडे करून घेतलेले आहेत ह्या पद्धतीने. आता एक तवा घेतला, तवा मस्त गरम करून घेतला. जास्त पण नाही गरम केलेला, मीडियम साईजवरती गरम केलेला तवा आहे. त्याच्यावरती आपल्या मिरच्या घालून घेतल्या. आता एका उलटण्याच्या साहाय्यानं चांगल्या मिरच्या भाजून घेऊया. 2-3 मिनटं परतून झालेले आहेत. अजून एक 4-5 मिनटं परतून घेऊया, जोपर्यंत मिरची आपली भाजली जात नाही. बघू शकता छोटे छोटे डाग लागायला लागलेत, म्हणजे आपली मिरची भाजायला लागलेली आहे. परतून तेल घातलं, तेल लावून परत एक 5-6 मिनटं मिरची भाजून घ्यायची. प्रत्येकाची खरडा करायची पद्धत वेगळी असते. कोणी याच्यामध्ये शेंगदाणे घालतं, कोण टोमॅटो घालतं. आम्ही लोकं टोमॅटो घालतो आणि लसूण घालतो, फक्त शेंगदाणे नाही घालत, वरतून घेतो कधी खायला त्याच्यासोबत. मिरच्या आपल्या चांगल्या भाजलेल्या आहेत. तुम्ही जर कांचन ब्लॉग्स चॅनलला नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड होईल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर येईल. आता मिरची आपली मस्त भाजलेली आहे. त्याच्यामध्ये एक अर्धा टोमॅटो घालायचा. टोमॅटो पिकलेलाच पाहिजे, जास्त कच्चा नको. पण टोमॅटो घातल्याने खरडा हा जास्त दिवस टिकत नाही, लगेच संपवावा लागतो 2 दिवसात. फ्रीजमध्ये राहू शकतो खूप दिवस, पण कसं टोमॅटो घातलेलं आणि फ्रीजचं जास्त खाऊ नये म्हणून आम्ही थोडाच करतो. आमच्याकडे 2-3 दिवसाला हा खरडा नक्कीच बनतो. तुम्ही पण नक्की ट्राय करा. टोमॅटो घातल्यानंतर परत एक 4 मिनटं परतायचं, म्हणजे आपला टोमॅटो चांगला तेलामध्ये परतला जाईल. टोमॅटो अर्धा परत शिजला की त्याच्यामध्ये एक 10-12 लसणाच्या पाकळ्या घालायच्या. लसणाशिवाय खरडा हा अपूर्णच आहे, त्यामुळे लसूण हा मॅन्डेटरीच आहे. लसूण घातल्यानंतर परत एक 5-6 मिनटं परतून घेऊया. लसूण घातल्यानंतर परत वरतून थोडंसं तेल घालते मी, म्हणजे टोमॅटो पण शिजेल आणि लसूण पण चांगला भाजला जाईल. आता एक ताट ठेवून 5 मिनटं परत एक वाफ काढायची याला.
बघू शकता एक 5 मिनटं वाफ काढलेली आहे. परत एक परतून घ्यायचं. आता ताट त्याच्यावरती वरती झाकण ठेवून, एका प्लेट किंवा ताट ठेवून झाकण ठेवून पूर्णपणे तवा आपला थंड होऊ द्यायचा. 15 ते 20 मिनिटांनी आपल्या मिरच्या थंड झालेल्या आहेत. बघू शकतात किती छान वाफरले गेलेत. वरतून मीठ टाकायचं आणि एखादा ग्लास किंवा जो आपला पेला असतो चहा प्यायचा त्याने असं खरडा करायचा. ग्लासाच्या साहाय्याने खरडा, मिरच्या वाफरल्या गेल्या त्यामुळे त्या सहज बारीक होतात. आता याची चव खूप मस्त लागते, मिक्सरची चव एकदम एवढी मस्त लागत नाही, म्हणून आम्ही ह्या पद्धतीनेच बनवतो. भाकरीसोबत, पिठल्यासोबत किंवा वरण भातासोबत तोंडी लावायला एक नंबर लागतो. वरतून थोडंसं तेल घ्यायचं आणि खायचं, खूप मस्त लागतो. रेसिपी आवडली असल्यास कमेंट करा, चॅनलला नवीन असल्यास शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.